खरं तर सध्या ही सुनावणी संपलेली आहे आणि आता पुन्हा दुपारी 3 वाजता सुनावणीला सुरुवात होईल. आणि आत्ता जी सुनावणी झाली त्यामध्ये उच्च न्यायालयाने तीव्र नाराजी ही व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्या या संपूर्ण आंदोलनामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जर पाहिलं तर जे नियम अटी होत्या त्यांचं उल्लंघन झालं असं म्हणण्यात आलं आणि त्या उल्लंघनामुळेच ही नोटीस जी आहे ती सुद्धा बजावण्यात आली आहे. एका दिवसाची परवानगी होती आंदोलनाला, मात्र त्यानंतर देखील आंदोलन हे सुरू राहिलं आणि यामुळे सुद्धा या सगळ्या गोष्टींवर तीव्र नाराजी व्यक्त केली. उच्च न्यायालयाचं असं म्हणणं आहे की या संपूर्ण परिसरामध्ये दक्षिण मुंबईचा हा जो महत्त्वाचा परिसर आहे ज्यामध्ये Azad Maidan येतं, त्या आझाद मैदानच्या परिसरामध्ये आजूबाजूला अनेक रुग्णालय आहेत, शाळा आहेत, न्यायालय आहे, त्याचबरोबर पालिकेचं कार्यालय आहे, सरकारी कार्यालय आहेत आणि अनेक रहिवासी सुद्धा या परिसरामध्ये राहतात. त्यामुळे मुंबईकरांना कोणताही त्रास होऊ नये, शाळकरी मुलांना कोणताही त्रास होऊ नये ह्याची खात्री घेणं गरजेचं होतं. मात्र तरी देखील आपण जर पाहिलं तर ती होताना पाहायला मिळाली नाही असं जे आहे ते युक्तिवादात म्हटलं गेलं. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर आता उच्च न्यायालयाने 3 वाजेपर्यंतची वेळ ही राज्य सरकारला दिलेली आहे आणि 3 वाजेपर्यंत मुंबईमध्ये ज्या ज्या रस्त्यांवर या गाड्या असतील किंवा या आधी ते आदेश दिले होते, मात्र आता पुन्हा एकदा ते आदेश दिले की 3 वाजेपर्यंत जे जे रस्ते बंद आहेत ते सगळे मोकळे.
आणि आपण पाहतोय जे आंदोलन सुरू आहे ते बेकायदेशीर सुरू असल्याचं हायकोर्टाचं म्हणणं आहे. नुकतेच आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याला या संदर्भात अपडेट देत होते. आंदोलनानंतर आपण पाहतोय आता गरज पडली तर आम्ही स्वतः कोर्टात जाऊ, स्वतः जाऊन विचारू असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. आणि त्याच संदर्भात आपण पाहतोय हायकोर्टाच्या आदेशानंतर Manoj Jarange Patil Azad Maidan त्यांना सोडावं लागेल का हा प्रश्न सुद्धा आहे. मोठी बातमी आपण पाहतोय, 3 वाजेपर्यंत सगळं सुरळीत करा अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आढावा घेऊ असं कोर्टाने सरकारला सुनावल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. नुकतीच ही सुनावणी पार पडली. आमचे प्रतिनिधी धनंजय यांनी आपल्याला नुकतीच अपडेट दिलेली आहे. आपण पाहतोय की मुंबईच्या आझाद मैदानावर Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा आजचा 5वा दिवस आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आज पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आहे आणि कालच्या सुनावणीमध्ये मुंबई उच्च न्यायालयानं मराठा आंदोलक आणि राज्य सरकार तसंच पोलीस यांच्यावर बरेच ताशेरे ओढल्याचं सुद्धा आपण पाहिलं. मात्र त्यानंतर लगेचच 24 तासात Azad Maidan वगळता दक्षिण मुंबईमधलं सगळे परिसर खाली करा असे आदेश देण्यात आले आणि यानंतर पुन्हा एकदा आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी जी पार पडलेली आहे तेच सगळे अपडेट आपण ताजे अपडेट Pudhari Newsवर पाहतोय. आणि यावेळी आपण पाहतोय की सतीश माने शिंदे जे होते त्यांनी मराठा समाजाची बाजू न्यायालयानं मांडलेली आणि त्यांनी मराठा आंदोलनकर्त्यांकडून झालेल्या त्रासाची मी Manoj Jarange Patil यांच्या वतीनं माफी मागतो असं सुद्धा म्हटल्याचं पाहायला मिळालंय.
आणि पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी संदीप आपल्या सोबत आहेत. संदीप, आपण पाहतोय आता सुनावणी जी पार पडलेली आहे त्यानंतर आता राज्य सरकारला जे आदेश दिले गेलेले आहेत, पोलिसांकडून आता काही हालचाली सुरू झालेल्या आहेत का, काय चित्र आहे?
आणि हालचाली या कराव्याच लागतील पोलिसांना खरं तर, कारण कडक ताशेरे ओढलेले आहेत कोर्टानं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 3 वाजेपर्यंत सर्व काही सुरळीत करा असे थेट निर्देश जे आहेत ते हायकोर्टाने दिले आहेत आणि त्यामुळे आता मनोज जरांगे यांची पुढची भूमिका काय असते हे बघावं लागेल. दुपारी 3 वाजता पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे आणि त्या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय बंदोबस्त जो आहे तो देखील आता सध्या हायकोर्टाच्या गेटवर अशा पद्धतीने वाढवण्यात आला आणि दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलक जे आहेत ते देखील आता हळूहळू जमायला सुरुवात झाली आहे. काही आंदोलनकर्त्याशी आपण बोलायचा प्रयत्न करूयात, कारण बऱ्यापैकी आता म्हणजे 1.5 तास फक्त उरलेला आहे, तेवढ्या वेळेत सगळं काही सुरळीत करा, नाहीतर रस्त्यावर उतरून आम्हाला पाहणी करावी लागेल असं थेट हायकोर्टानं म्हटलं आहे. कोर्टानं म्हटलंय 3 वाजेपर्यंत Azad Maidan रिकामं करा.
आम्ही इथून जाणार नाही. मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश आल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही सोलापूर जिल्हा मोहोळ तालुका खुनेश्वर या हा पहिल्या दिवसापासून.
पहिल्या दिवसापासून आहे तुम्ही इथं? बर, पण आता कोर्टाचा आदेश डावलला जाणार मग?
हा कोर्टाचा आदेश, दादांचा आदेश शेवट राहील. कोर्टाचा आम्ही आदेश मानणार नाही.
पण आता 5वा दिवस आहे, तब्येत पण ढासळते मनोज जरांगे यांची, उपोषण चालू आहे त्यांचं.
ते ना कोर्टाने त्यांच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. कोर्ट हा भाजप त्यांच्या प्रणित चालणारा कोर्ट आहे हा, परंतु दादांचा निर्णय हा शेवट राहील. त्यांच्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. इथून का आम्ही जाणार नाहोत.
आणखी काही आंदोलन करतायत त्यांच्याशी देखील आपण बोलायचा प्रयत्न करूयात. हे सगळे कुठून आले दादा?
बीडवरनं आलो दादा.
बीड. काय कोर्टानं म्हटलंय 3 वाजेपर्यंत Azad Maidan रिकामं करा.
हो ना, आम्ही करायला तयार आहेत ना. दादांनी सांगा आम्हाला, दादाचा आदेश जो येईल आम्ही मान्य करू. हा, आम्ही करतो न्यायदेवतेचं बी आम्ही मान्य करतो ना. आम्ही आमचं शांततेत आंदोलन चालू आहे. आम्ही काय कुठं काय रस्ता रोको नाही केलेला, कुठं जाळपोळ केलेलं नाही, काय नाही. याच्यामुळे न्यायदेवतेने बी आम्हाला सांगावं, विचारावं की काय तुम्ही नेमकं घरफोडी काढल्या का कुठं थोडं जाळपोळ केली.
त्यांनी असं म्हटलंय Azad Maidan आहे ना, तर त्याचा हा जो सगळा परिसर आहे इथं महत्वाची कार्यालय आहेत, शाळा कॉलेजेस आहेत, त्यामुळे नागरिकांना त्रास होतो असं कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे आदेश दिलाय की 3 वाजे
आम्ही काय त्यांचे दरवाजे बंद केलेले नाहीत दादा. आम्ही काय त्यांचे दरवाजे बंद केलेले नाहीत. त्यांना यायला जायला कोणाला अडचण होत असेल तर आम्हाला इशारा, आम्ही त्यांना सांगू. आम्हाला तुमच्या आमच्यापासून तुम्हाला त्रास होत असेल तर सांगा म्हणावं. आमच्यापासून तुम्हाला त्रास नाही ना. आम्ही रस्त्याने फिरतो, याच्याकडे व्यतिरिक्त काही नाही करत आम्ही. आम्ही का रस्ता रोको करायला होत का जाळपोळ करायला होत का काय करायला होत? शांततेत आंदोलन चालू आहे आमचं.
शांततेत आम्ही करतो. हा, आम्ही शांततेच्या बाहेर जात नाहीत.
शांततेत आंदोलन आहे.
आम्हाला जो आदेश आहे ते आम्ही दादांचा आदेश पाळणार आहे.
तुम्हाला रस्त्याने नसेल
तो पण सगळं आंदोलन आम्ही शांततेत करणार आहे. आम्ही काही करणार नाही.
काय, तुम्हाला रस्त्याने बी जर नसेल फिरून द्यायचं तर आम्हाला आतमध्ये जेलमध्ये टाका.
बाकी.
याच्या पलीकडे आम्ही काय करणार? आम्ही शांततेत आहेत म्हणून आम्ही सांगतो ना.
शांततेमध्ये जर जेलमध्ये टाकायचं असलं तर आम्हाला मान्य आहे ते.
शांततेत आंदोलन चालू आहे, जेलमध्ये टाकलं तरी चालेल, पण आंदोलन सुरूच राहणार. आणि मनोज जरांगे जो काही निर्णय म्हणजे अंतिम निर्णय घेतील त्यानुसार आंदोलनाची पुढची भूमिका असेल असं या सगळ्या आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे. महत्त्वाचं हेच आहे, दुपारी 3 वाजता पुन्हा एकदा ही सुनावणी होणार आहे खंडपीठासमोर.
आणि याच सुनावणीकडे संदीप आपलं लक्ष असणार आहे. आंदोलनकर्त्यांची आपण काय भूमिका होती, त्यांचं म्हणणं काय होतं हे ऐकलं आणि यानंतर आपण आता थेट जाऊयात Manoj Jarange Patil जिथे आहेत Azad Maidan मध्ये आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, हायकोर्टामध्ये 3 वाजताची सुनावणी होईल ती होईल, पण त्या अगोदर आता आपण पाहतोय 2 वाजून 40 मिनिटांपर्यंत रस्ते रिकामे करा असं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आता मनोज जरांगे यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. संपूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय मनोज जरांगे यांची भूमिका नेमकी काय असणार आहे. तुम्ही सध्या त्या घटनास्थळी आहात, मनोज जरांगे यांची काय भूमिका असणार आहे, कधी बोलणार आहेत, काही कळतंय का?
त्याच्यापूर्वी माझ्या कॅमेरा पर्सनला मी विनंती
त्याच्यापूर्वी माझ्या कॅमेरा पर्सनला मी विनंती करीन की त्यांनी त्याच्या कॅमेराच्या मागच्या बाजूला प्रेक्षक जे इकडे जमलेले आंदोलक जे आहेत ते ज्या पद्धतीनं पाटील पाटील नावाची जे इकडे जे एक घोषणा देत आहेत ती गोष्ट माझी आपल्या प्रेक्षकांना जी आहे ती दाखवायची आहे. आपण इथे बघतोय आपल्या कॅमेरा पर्सनच्या माध्यमातून आपण ती व्हिज्युअल दृश्य बघूया. हातातला मफलर जो उपरणं जे आहे ते उपरणं गोल फिरवून उपर वरती फिरवून पाटील पाटील नावाच्या घोषणा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत आणि कोर्टामध्ये घटना ज्या सुरू आहेत, घटनाक्रम सुरू आहे, त्या अनुषंगानं मनोज जरांगे पाटलांना पूर्णपणे अपडेट त्यांच्या सहकाऱ्यांनी जी आहे ती दिलेली आहे. Manoj Jarange Patil यांचे सहकारी जे आहेत ते या बाबतीतली माहिती त्यांना देत आहेत. कोर्टानं जे आदेश दिलेले आहेत त्याच्यानुसार 3 वाजेपर्यंत सगळी माहिती जी आहे ती कोर्टात सादर करायची आहे. 3 वाजल्यानंतर जे आहे ते कोर्ट या बाबतीतली आपला निर्णय देईल. आत्तापर्यंत कशा पद्धतीने आंदोलन केलं गेलं, कोर्टाने काय निर्णय दिला, त्याची अंमलबजावणी कशी केली गेली, त्याच्या बाबतीत कोर्टाने काही आपली निरीक्षणं जी आहेत ती नोंदवलेली आहेत. आपण बघतोय डी झोन जो आहे तो स्वयंसेवक इथे उभे आहेत, सातत्यानं डी झोन रिकामा करण्याचा प्रयत्न जो आहे तो करतायत. आपण प्रेक्षकांना दोन दृश्य दाखवतोय माझ्या कॅमेरामॅनच्या माध्यमातून. पहिली दृश्य जे स्क्रीनवरती आता आपल्याला दिसत आहेत ती त्या शेडची आहेत. उपोषणाच्या स्टेजच्या समोर आज पहाटे स्टेज बांधून पूर्ण झालं आणि लोक जे आहेत ते उन्हा पावसापासून संरक्षण होतंय, ते इथे ज्या पद्धतीनं गळ्यातली उपरणं काढून वरती फिरवत आहेत, मराठा मराठा किंवा एक मराठा लाख मराठा, पाटील पाटील अशा घोषणा देत आहेत. अर्थात कोर्टाची अपडेट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कोर्टानं स्पष्टपणे राज्य सरकारला सुद्धा सांगितलेलं आहे की नक्की तुमची लाईन ऑफ ॲक्शन काय असेल, पुढची दिशा काय असेल ते आम्हाला सांगा. तसंच मराठा आंदोलकांना सुद्धा सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं तुम्ही पुढे करणार आहात, 3 वाजेपर्यंत मुंबई जी आहे ती रिकामी झाली पाहिजे, हे आदेश सुद्धा जे आहेत ते कोर्टानं दिलेले आहेत. आपण इथे काही लोक आहेत, खरं तर त्यांच्याशी बोलण्याचा थोड्या वेळाने संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण बघतोय लोक इथे जमा झायला सुरुवात झालेली आहे.
त्यांचे समर्थक जे आहेत ते इथे येत आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत. राज्यभरातनं आलेली लोकं फोटो काढण्याचा, सेल्फी काढण्याचा प्रयत्न करतायत, मात्र सेल्फी फोटो जो आहे तो काढायला अनुमती जी आहे ती देत नाही. आपण बघतो पुन्हा एकदा आंदोलकांची घोषणाबाजी जी आहे ती आपण प्रेक्षकांना दाखवणार आहोत. आंदोलकांची घोषणाबाजी जी आहे ती प्रेक्षकांना दाखवतोय आपण. कशा पद्धतीनं जे आंदोलक जे आपण त्या काही महिला तिथे आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी कॅमेरा पर्सनला विनंती करीन, मनोज दादांच्या तब्येतीची सुद्धा काळजी घेतली जाते, कोर्टाने सुद्धा काही आदेश दिलेले आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही सकाळपासून इथे कशी सिच्युएशन आहे इकडची?
कोर्टाने काही आदेश देऊ, आम्ही कवडी मात्र इथून हलणार नाही. 3 वाजेचा टाइम तो का 10 वाजेचा. ही धर्मभूमी, कर्मभूमी ही महाराष्ट्राची नाही, सगळ्या जनतेची आहे आणि महाराष्ट्र हा सगळ्यांचा आहे. हे Azad Maidan काही एकूण आहे का माणसाचं नाही, सगळ्यांचा अधिकार.
नाही, पण कोर्टानं काही आदेश दिलेत, तुम्ही Manoj Jarange Patil यांच्या भूमिकेची वाट बघतात का? 3 वाजता कोर्टात पुन्हा सुनावणी होणार आहे.
पाटलाच्या भूमिकेची आम्ही वाट पाहत आहे. जोपर्यंत पाटलाचा आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही काही करणार नाही. आम्ही तोपर्यंत शांततेनं राहणार आहे, शांततेनं आंदोलन ठेवणार आहे. पण जर कधी पाटलाला काही झालं तर आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार.
आपण आणखी काही महिला त्यांच्याशी बोलणार आहोत. Manoj Jarange Patil आणि तुमच्या आंदोलनासंदर्भात कोर्टानं काही भूमिका मांडली आहे, तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेची वाट बघताय का?
आज एक लक्षात ठेवा, कोर्टाने भूमिका नाही मांडली, कोर्टाने भूमिका नाही मांडली. या सरकारने कोर्टामध्ये जाण्यासाठी माणसं पाठवतायत. कोर्टाचे जे निर्बंध आहेत ते निर्बंध पाळले जात आहेत, हे चुकीचं आहे.
कोर्टाने काही आदेश दिले आहेत, कोर्टानं नियम पाळायला सांगितलेले आहेत. Manoj Jarange Patil आता काय बोलतील या भूमिकेकडे लक्ष आहे का? 3 वाजता परत सुनावणी होते.
3 वाजता आम्ही जोपर्यंत आरक्षण घेणार देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणारच नाही. आणि प्लस आमच्या दादाने सांगितलेलं आहे आम्हाला
जरी गेले, आमचे जीव जरी गेले तरी आम्ही सोडणार नाही. कोर्टाने जे निर्बंध लावले.
तुम्ही काय सांगाल, 3 वाजता पुन्हा?
मला एक सांगायचं की आम्ही दादाच्या शब्दामुळे फक्त शांत आहोत. जर आमच्या दादाच्या केसाला धक्का लागला तर ह्या फडणवीसच्या जीवाला धक्का, कारण की आम्हाला दादाचा शब्द ओलांडायचा नाही. त्याच्यामुळे शांत आहोत. सरकारनं आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्यावं, कारण की गोरगरीब लेकरावर खूप अन्याय होत आहे. हे मला सरकारला ठणकावून सांगायचंय.
तर आपण इकडे काही महिला ज्या आहेत त्यांच्या भूमिका जी आहे ती जाणून घेतली. आपण पुन्हा बघू Manoj Jarange Patil जे आहेत ते इथे त्यांचा आराम जे आहे ते करतायत. काही वेळापूर्वी ते उठून बसले होते. आपण थेट Manoj Jarange Patil यांचं उपोषण ज्या सुरू आहे त्या भागातनं आपण माहिती जी आहे त्या उपोषणाच्या स्टेजच्या बाजूने आपण जी आहे ती माहिती देतो. आपण आणखीन काही लोकांशी या ठिकाणी बोलण्याचा थोड्या वेळाने प्रयत्न करणार आहोत. मात्र असं असताना Manoj Jarange Patil यांची भूमिका काय आहे, कारण या उपोषणाची पूर्ण माहिती Manoj Jarange Patil यांना आहे, त्याची कायदेशीर बाबींची माहिती त्यांना आहे, कोर्टानं काय आदेश दिलेत याची माहिती त्यांच्या आयोजकांच्या टीमकडनं किंवा Manoj Jarange Patil यांच्या टीमकडनं त्यांना दिली गेलेली आहे आणि त्यानंतर पुढे नक्की काय करायचं हे ते ठरवणार आहेत. Manoj Jarange Patil यांची भूमिका जी आहे ती काय असेल ते ते ठरवतील.
दृश्य पाहतोय.
आपण स्टेजवरची दृश्य पुन्हा बघणार आहोत. Manoj Jarange Patil यांच्याकडे इकडे काही महिला इथे आहेत, आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा, आपल्यासोबत काही महिला आहेत ज्या इथे आपल्याला रडताना दिसत आहेत, आपण त्यांच्याशी इकडे काही इकडे या, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नक्की काय झालं, तुम्ही रडताय नक्की काय
पाटलांनी 5 दिवसापासून काही खाल्लेलं नाहीये. सगळ्यांना पाटलामुळे सगळ्यांना बाहेर सगळं खायला भेटत आहे. पाटलाला सगळं खायला म्हणजे आम्हाला वाईट वाटू लागलं की पाटलाने पाणी सुद्धा पिलेलं नाही, जेवण सुद्धा केलं नाही. आम्ही 2 टाइम जेवण करून आम्ही इथे बसलेलो. खूप वाईट वाटू लागलं आम्हाला खरंच.
त्यांच्या अश्रू जे आहेत ते अनावर होताना आपण बघतोय. महिलांना इथे आणखीन काही महिला आहेत. पाटलांनी 5 दिवस उपोषण चाललंय, कोर्टाचे काही आदेश आहेत.
खरं तर माहिती आहे का, आज अखंड समाजात उपाशी खात आहे, पण संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आज माहिती आहे का त्यांच्या बिलकुल पाणी सुद्धा घेतलेलं नाहीये. आम्ही सगळे उपाशी खात आहोत, पण आमचा हा निस्वार्थ नेता इथं उपाशी आहे. खरं तर या सरकारने आमचा अंत पाहिला नाही पाहिजे. आज आमचा योद्धा मरणाच्या दाढेत आहे. आमचं आंदोलन सुद्धा मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. एक गोरगरिबांसाठी लढणारे नेतृत्व आहे, पण आम्ही इथून बिलकुल हटणार नाहीये. सत्य हे माहिती आहे का, हा आम्ही सत्याच्या मार्गाने लढत आहोत, लोकशाहीच्या मार्गाने लढत आहोत. खरं तर माहिती आहे का, फडणवीस साहेबांना मी सांगू इच्छितो की तुम्ही आमचा आमचा आरक्षणाचा वाटा देऊन टाका, आम्हाला दुसरं काही पाहिजे नाहीये. आणि आम्ही इथं गर्दा करायला किंवा कल्लोळ माजवायला आलेलो नाहीयेत. आम्ही शांत.
आपण बघितलं काही महिला, त्यांना दोघींनाही अश्रू अनावर झालेले आहेत. 5 दिवस झाले, सरकार दरबारी काही निर्णय होत नाहीये, कोर्टाच्या आदेशाची सगळे वाट बघतात.
दादा तुम्ही सांगा, आपण 2 दिवस जर पाणी नाही पिलो, एक दिवस 2 तास तर कसं होतंय? आज आमच्या दादा 5 दिवस झाले उपाशी आहेत, तर आम्हाला कसं वाटत असेल हे सरकारला काही?
माणूस दिसत नाहीये का? या सरकारला मनोज दादा, या सरकारला मनोज दादा जरांगे पाटील उपाशी आहेत हे दिसत नाहीये. त्यांच्या डोळ्यातले मनोज दादा जरांगे पाटील उपाशी आहेत हे त्यांना दिसत नाहीये का?
आपण बघितलं काही महिलांशी आपण थेट संवाद साधला. मनोज जरांगे पाटील हे उपाशी आहेत आणि त्यामुळे या महिलांना जे आहे ते अश्रू जे आहेत ते अनावर झाले होते आणि कोर्टाच्या आदेशानंतर पुढे काय 3 वाजताची सगळे वाट बघते.
पंकज, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे या सगळ्या भावना आहेत, या मराठा आंदोलकांच्या भावना आहेत, या महिलांच्या भावना आहेत, कारण 5 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील जेवलेले नाही आहेत. मात्र या सगळ्याच्या पुढे जाऊन काय असेल तर तो न्यायालयाचा निर्णय, न्यायालय नेमकं काय म्हणतंय सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.